मध्ये सगळ्या नगरसेवकांचा सूर होता की बाबा जो काही निवडणूक आयोगाचा नियम होता तो 10% होता की 10%च त्यांना बदल करण्यात येत चा अधिकार आहे. परंतु त्याच्यामध्ये अत्यंत एक प्लॅनिंग म्हणू आपण त्याला की त्या पद्धतीने जाणीवपूर्वक प्रभाग करण्यात आलेले आहेत का, असे सगळ्या नगरसेवकांचा एक नाराजीचा सूर होता. परंतु ही मीटिंग मध्ये माननीय अजितदादा बोलताना अजितदादांनी सांगितलं की तुम्ही सगळे नगरसेवक आमदारकीला यातले बरेच काही इच्छुक होते, त्याच्यामुळे जरी कुठला भाग कुठल्या भागाला जोडला गेला असेल किंवा तुमचा कट केला असेल तर जेव्हा आपण आमदार म्हणून त्या भागामध्ये मतं मागायला जातो आणि जर आपण काम केलं असेल तर त्या लोकांशी तुम्ही संपर्क केला पाहिजे, त्यांच्या घरापर्यंत पोचलं पाहिजे. लोकांवर कोणत्याही पक्षाचा अधिकार नसतो. लोकांनी कोणाला मतदान द्यायचं हे ते ठरवत असतात, त्याच्यामुळे तुम्ही लोकांपर्यंत पोचा. आता ह्या तक्रारी हरकती जरी तुमच्या असल्या तरी त्या किती कायद्याने होतील नाही होतील हा येणारा पुढच्या त्या म्हणजे जी काही सुनावणी होईल त्याच्यामध्ये आहे. परंतु उपनगरामध्ये ज्या काही वाढवण्याच्या नावाखाली किंवा स्वतःचा प्रभाग सेव्ह करण्यासाठी गोष्टी झाल्या त्याच्यावर नगरसेवकांनी नाराजी व्यक्त केल्या आणि त्याच्यानंतर एकही असाही सूर निघाला की जे झालंय ते झालंय, आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा पुणे मनपावर कसा रोवायचा त्याची रणनीती आजच्या बैठकीमध्ये माननीय अजितदादांनी नगरसेवकांना सांगितले.